लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परीषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आनंद मेळावा साजरा. शाळेतील आनंद मेळाव्याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी येत आहे औसा येथून. लातूरच्या औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या आनंदोत्सव मेळाव्यात पहिली ते आठवी विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन विविध खाण्याच्या साहित्याचे स्टॉल उभारणी करून हा आनंद मेळावा साजरा केला. तांबरवाडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक व आर्थिक विकास व्हावा यासाठी दरवर्षी आनंद मेळावा साजरा केला जातो. शाळेतील विविध उपक्रमाची संकल्पना राबवणारी सहशिक्षिका आशा मेहत्रे यांच्या सुसज्ज संकल्पनेतून गेल्या कित्येक वर्षापासून शाळेत आनंद मेळावा साजरा केला जातो. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी दही धपाटे, पराठे, मसाला, पापड, समोसा, खारे, शेंगदाणे यांच्यासह विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभा करून आनंद मेळाव्यातून आपले आर्थिक शिक्षण घेतले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जाधव, बालाजी माने, श्रीमती बालिका मुगळे, वेदफाटक पारसेवार, आशा मेहत्रे, सूर्यवंशी, राधा बिराजदार यांच्यासह सहशिक्षक Biradar sir, Mane sir, Deshmane sir, शालेय समिती अध्यक्ष, सदस्यांसह तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
माझे नाव समीक्षा गोरख घोडके, इयत्ता आठवीमध्ये शिकते. या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. मॅडमने सांगितले होते की शाळेत आनंद मेळावा घ्यायचा आहे, तर काय बनवून आणावे हे विचारलं मॅडमला. तर मॅडमने दही धपाटे किंवा भेळ, पाणीपुरी असे काही पदार्थ बनवायला लावले. आम्ही सर्वांनी एक एक पदार्थ सर्वांनी घेतलो. मी दही धपाटे घेतले.
स्वतः बनवले सर ते?
हां.
म्हणजे हे हे घातले मध्ये स्वतः बनवले. आनंद आहे.
माझे मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये शिकते. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या मॅडमचे नाव Mhetre madam, Survanshi madam, Ved Pathak madam, Mugale madam आहे. यांनी आम्हाला सांगितले आहे की आमच्या शाळेत आनंद मेळावा आहे आणि त्यांनी आम्हाला पदार्थ बनवून आणण्यासाठी आणलो आहे. आम्ही सहभागी झालो आहे. आम्ही पदार्थ केलेले आलू रोल आणि नॅचोस केलेला आणि आम्ही का 4 जणांचा ग्रुप केला आहे. मध्ये आम्हाला आर्थिक व्यवहार आणि पैशाचा व्यवहार कसे करायचे ते सांगितले आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबरवाडी व राजेवाडी ह्या शाळेमध्ये दरवर्षी मुलांचा आनंद मेळावा साजरा केला जातो. त्या आनंद मेळाव्यामधून मुलांना आनंदच नव्हे तर त्यांना व्यवहारिक ज्ञान व पैशाबद्दलची माहिती मिळते. तसेच व्यवसाय कसा करावा हे मुलांना समजते. तर प्रत्येक मुलाला शिक्षण शिकून नोकरी मिळेलच असे काही नाही, तर त्यांना व्यवसायही करता यावा यासाठी हा बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आलेला आहे. आणि त्यातून त्यांना आर्थिक मदत कशी होईल हेही यामधून समजण्यात येईल आणि विद्यार्थ्यांना नवनवीन नवनवीन पदार्थ कसे बनवले जातात, त्यासाठी कोणते साहित्य लागते याचीही विद्यार्थ्यांना माहिती होते. तसेच त्यांना नवीन साहित्य बनवण्याची उत्सुकता निर्माण होते आणि त्यातूनच त्यांना एखादा पदार्थ विकल्यानंतर किती फायदा होतो व किती तोटा होतो हे समजले जाते व पैशाची तसेच पैसे कोणते कोणते पैसे कशा पद्धतीनं मोजतात हे त्यांना समजले जाते. आमच्या शाळेतील विद्यार्थी आहे श्रवण विक्रम बिराजदार याने लिंबू सरबत बनवून आणलेले आहे आणि ते विक्रीसाठी ठेवलेले आहे. त्याप्रमाणे आमच्या शाळेमधील सर्वच विद्यार्थ्यांनी वेगवेगळे स्टॉल मांडले आहेत. कुणी भजी, कुणी समोसे, कुणी भेळ, कुणी लिंबू सरबत, कुणी पापडे, अशाच प्रकारे नवनवीन स्टॉल इथे मांडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तसेच इथे स्टॉलवर खरेदी करण्यासाठी गावातील ग्रामस्थ येतात व खरेदी करतात. तसेच ते शिक्षकांचे आभार मानतात.
श्री महानंदा गंगाधर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमा प्रमुख असल्या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये प्रत्येक कार्यक्रम हा अगदी व्यवस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून केला जातो. विद्यार्थी पण त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतलेले असतात. तर सांस्कृतिक कार्यक्रमाचाच एक भाग म्हणजे आज बाल आनंद मेळावा. या बाल आनंद मेळाव्याचं नियोजन आमच्या शाळेमध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेलं आहे. तरी या आनंद मेळाव्यामध्ये आनंद मेळावा या नावाप्रमाणेच विद्यार्थ्यांना खूप आनंद मिळत असतो, कारण की ते स्वतःहून कोणताही पदार्थ आणि त्या पदार्थाची त्यांना ओळख होते आणि हा पदार्थ तयार करत असताना लागणारे जे साहित्य असते ते ते उत्साहाने समोर जाऊन करत असतात. त्यांना कधी किचनमध्ये जाऊन सुद्धा माहीत नसतं, परंतु ह्या आनंद मेळाव्याच्या निमित्तानं त्यांना एक वेगळाच आनंद असतो आणि ते स्वतः किचनमध्ये जातात आणि किचनमधल्या सगळ्या पदार्थांची त्यांना ओळख होते आणि यातूनच त्यांनी ते आनंद मेळाव्यातूनच ते पदार्थ पण करायला शिकतात आणि ते पदार्थ करायला शिकत असतानाच त्यांना त्या पदार्थाबद्दल आनंद निर्माण करण्यासाठी त्यांना आनंद मिळत असतो. आणि हा पदार्थ विकत असताना कशा पद्धतीने विकायचा आणि विकल्यानंतर किती नफा झाला, किती तोटा झाला ह्याचं पण गणित त्यांना कळतं. आणि नफा झाल्यानंतरचा जो आनंद असतो त्यांचा, तो आनंद गगनात मावेनासा असतो. आणि विद्यार्थी उत्स्फूर्तपणे आपला व्यवसाय करण्यासाठी सुद्धा त्यांना ह्यातूनच प्रेरणा मिळते. प्रत्येक विद्यार्थ्याला नोकरी मिळेल असं नाही, तर त्यांना शिक्षणातूनच व्यावहारिक ज्ञान आणि व्यवहारातूनच पुढं उद्योग कसा करायचा, व्यवसाय कसा करायचा याचं सुद्धा शिक्षण ह्या बालानंद मेळाव्यातून आपल्याला देता येतं. म्हणून हा आनंद मेळावा आम्ही प्रत्येक वर्षी शाळेमध्ये घेत असतो.
आशा व्यंकटराव म्हेत्रे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी तथा राजेवाडी या दोन्ही शाळेमध्ये आज आम्ही आनंद मेळावा घेत आहोत. ह्या आनंद मेळाव्याचा खरा अर्थ म्हणजे लेकरांना आनंद पण मिळाला पाहिजे आणि त्यांना प्रत्येक गोष्ट समजली पाहिजे, संसारात काय केलं पाहिजे आणि या बुद्धीचा वापर केला पाहिजे त्यांनी आणि कोणती वस्तू किती रुपयाला विकली पाहिजे. उदाहरणार्थ घ्या, ह्या मुलीने आताच बनवून आणलेला आहे पराठा. हा पराठा आहे. हा पराठा बनवण्यासाठी भरपूर साहित्य लागते आहे. ते साहित्य कोणकोणतं आहे त्यांना समजतं आत्ताच ह्या बालवयामध्ये हे समजतं. आणि ते किती रुपयाला व्यवहारामध्ये कसं उपयोगात आणायचं, किती रुपयाला आहे, या पैशाचा उपयोग कसा करायचा हे त्यांनी त्यांना समजतं. आणि हे रुचकर असं पराठा ह्या मुलीने बनवून आणलेला आहे. हे पहा, पराठा आहे. मुलींना आता हा इथून मुलींना आतापासूनच शाळेमध्ये हे शिक्षण दिलं जातं की पुढे जाऊन त्यांना ते उपयोगात आलं पाहिजे, त्यांना कंटाळा नको आला पाहिजे. आणि आतापासूनच ह्या मुली स्वयंपाक करायला तयार आहेत, स्वयंपाक व्यवस्थित बनवतात आणि त्यांना पुढे जाऊन हे भविष्यामध्ये सोपं जाणार आहे. म्हणूनच आम्ही हा आनंद मेळावा घेत आहे. आणि प्रत्येक विद्यार्थी हा वेगवेगळे पदार्थ बनवून आणत असतो आणि त्यांना पैशाचा आनंद पण घेता येते. मी हे तयार केलं आहे म्हणून त्यांना पैसे घेण्याची उत्सुकता असते. माझे एवढे पैसे झाले असं प्रत्येक विद्यार्थी सांगतो. आणि हे पैसे आहे ते गणिती रूपामध्ये आपण मांडू शकतो. आणि हे 1 रुपयाचं आहे, हे 2 रुपयाचं आहे. जर एखादी वस्तू 100 रुपयाला असेल, ती जर आपण 5 रुपयाला दिलो तर किती रुपयाची झाली हे त्यांना सांगता येतं. आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे लहान लहान चिमुकले विद्यार्थी सुद्धा आहेत. लहान लहान पहिली दुसरीचे विद्यार्थी सुद्धा मी हे आणू का मॅडम, मी ते आणू का, हे प्रत्येक पदार्थ करायला तयार असतात. मॅडम, मी हे शेंगदाण्याचा लाडू बनवून आणू का, तो मी किती रुपयाला विकू, 5 रुपयाला विकू का, किती रुपयाला विकू, असं ते विद्यार्थी म्हणतात. आणि ही जी संकल्पना आहे ते आम्ही दरवर्षीच आमच्या शाळेमध्ये राबवणार आहेत. आणि विद्यार्थ्यांना या आनंद मेळाव्यातून खूप आनंदी होत आहेत. सगळे विद्यार्थी एवढे उत्सुक आहेत की बस. आणि प्रत्येक पदार्थ एवढ्या मेहनतीने, एवढ्या हे उत्साहाने तयार करून आणलेले आहेत विद्यार्थ्यांनी आणि त्याचा सर्व पालकांनी आनंद घ्यावा अशी मी त्यांना विनंती.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक माने सर व सर्व शिक्षिका यांच्या सहकार्यातून आनंद मेळावा घेण्यात आला. तर या आनंद मेळाव्याची सुरुवात मैत्री मॅडमनी केलेली आहे. तर यातून विद्यार्थ्यांना आनंद मिळणार आहे, व्यवहार ज्ञान मिळणार आहे, पैशाची देवाणघेवाण आणि आनंद सुद्धा मिळणार आहे. झाले एवढंच.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.